नागपुरातील झेंडा चौक महाल येथील श्री संत गजानन महाराज मंदिरात आज प्रकट दिनानिमित्त भाविकांची लक्षणीय गर्दी होती. सकाळपासूनच श्रींच्या प्रासादिक पादुकांच्या दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्या होत्या. मंदिराच्या वतीने संत गजानन महाराजांची पालखी काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात भजन कीर्तन करीत ही मिरवणूक शहरातील विविध परिसरातून मार्गक्रमण करत गेली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. संत गजानन महाराजांनी मुंडगाव येथील पुंडलिक बाबा भोकरे महाराजांना दिलेल्या प्रासादिक पादुका दर्शनासाठी मंदिरात उपलब्ध असून त्यासाठी भाविकांची विशेष गर्दी पाहायला मिळत आहे. तसेच माऊलींच्या भक्तांच्या अभूतपूर्व सहकार्याने यंदा शेगावरूपी चांदीचा मुखवटा खामगावहून दिव्य दर्शन व पालखीकरिता आणण्यात आला असून त्यालाही माऊलींचा आशीर्वाद लाभला आहे. प्रासादिक पादुका व मुखवटा दर्शनासाठी भाविकांची रीघ लागलेली आहे. प्रकट दिनाच्या निमित्ताने शहरातील विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रम, भजन कीर्तन तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून संपूर्ण परिसर भक्तिरसात नाहून निघाल्याचे चित्र आहे.
वा, चांगली शिकवण आहे. असे गाणे लावू.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।